पण हे जे प्रकरण होतं, हे प्रकरण असं होतं की आधी जी अमाऊंट मागवल्या गेली ती सहसा असं पण असतं की जे रुग्ण तेवढी अमाऊंट नाही देऊ शकत, पण मग त्यांना त्या व्यक्तीचा किंवा आपल्या रुग्णाचा जीव वाचवायचा असतो म्हणून ते प्रयत्न करतात. अशा केसेस भरपूर घडतात. पण मग ही जी अमाऊंट आहे, ही अमाऊंट डॉक्टरनं मागणं योग्य आहे का किंवा ती मागितली जाते का?
तसं तर कुठल्या हॉस्पिटलने अशी डिमांड नाही केली पाहिजे. आणि त्यामध्ये ज्यावेळेस अशी साधारणतः घटना होते त्यावेळेस प्रश्न सामान्य जनतेपुढेही हा असतो की जसं तुम्ही योग्य सांगितलं की एखादं हॉस्पिटल डिमांड करू शकतो का डिपॉझिट अमाऊंट, तर ते योग्य नाही आहे.
हं, हं, हं,
कुठले हॉस्पिटल अशा प्रकारे कोणा साठी अमाऊंट डिपॉझिट एवढी अमाऊंट कराच तुम्ही असं डिमांड नाही करू शकत.
हं,
आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपण ही पण परिस्थिती पाहिली पाहिजे की सिच्युएशन काय आहे.
हं,
एखाद्या व्यक्तीचा जीव जात आहे तर त्यामध्ये जर का डिमांड केली आहे म्हणजे पैसे आले नाही म्हणून एखाद्याला ट्रीटमेंट, हे तनिषा भिसे यांच्या परिवाराचा आरोप आहे हॉस्पिटलवरती त्या पद्धतीने.
हं, हं, हं,
तर असं हे कुठलंही डिमांड करणे हे काही योग्य नाही. शेवटी माणुसकी पण आपल्याला जपायला पाहिजे. आणि हां, त्याच्यामध्ये काही कायद्यात तरतुदी आहेत ते मी तुम्हाला सांगू शकतो की त्या हिशोबाने त्यांना काही न्याय भेटू शकतो. एखाद्या व्यक्तीवर अशी परिस्थिती आली की ते त्याचा आधार घेऊ शकतात.
हं, हं.